राज्यातल्या दुष्काळी भागातला शेतकरी संकटात आहे. अशावेळी जर त्याच्यासमोर आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर तो हतबल होतो. अशावेळी त्याला महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून विनामूल्य सेवा देण्याचे काम हे पुण्याचे काम आहे. अशाच प्रकारे राज्यातल्या सामान्य माणसांसाठी एकत्रित काम करू या शब्दात राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी आज महाआरोग्य शिबिर आयोजनाबद्दल गौरवोद्गार काढले. येथे आयोजित महाआरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या महाआरोग्य शिबिरास राज्याचे वित्त आणि नियोजन व वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, महाआरोग्य शिबिराचे आयोजक राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री दीपक सावंत, ग्रामविकास जलसंधारण रोजगार हमी योजना आणि महिला व बाल विकास मंत्री पंकजा मुंडे, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा प्रयागताई कोळी, नाशिक जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा विजयश्री कुंबळे, राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष मोहम्मद हुसेन खान, जळगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार एटी नाना पाटील, रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार रक्षाताई खडसे, डॉक्टर तात्याराव लहाने, आमदार सर्वश्री हरिभाऊ जावळे, गुलाबराव पाटील, संजय सावकारे, जयकुमार रावल, शिरीष चौधरी, उन्मेष पाटील यांसह जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे, नाशिक विभागीय आयुक्त एकनाथ डवले, जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अस्तिक कुमार पांडे, पोलीस अधीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांच्यासह आदी मान्यवर या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. महाशिबिराचे दृश्य पाहिल्यानंतर त्यांचे वर्णन करण्यासाठी शब्द अपुरे पडतायत या शब्दात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांनी आपले मत व्यक्त केले. महाआरोग्य शिबिराचे आयोजक राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी आपल्या मनोगतात कुंभमेळ्यापेक्षाही हा आरोग्य मेळावा महत्त्वाचा आहे. आरोग्य सेवा ही गोरगरीब जनतेसाठी खूप महत्त्वाची आहे. यासाठीच आपण जीवनदायी योजनेची सुरुवात केली आहे अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. तसेच या कार्यक्रमात डॉक्टर तात्याराव लहाने यांनी प्रस्तावित केले तर डॉक्टर रणजित जगताप यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात रेड क्रॉस जळगाव तर्फे गोरगरीब रुग्णांना अल्पदरात रक्तपुरवठा करणाऱ्या अमृतधारा योजनेचा शुभारंभही करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगला खांडीलकर यांनी केले. शहरात आलेल्या मान्यवरांचे स्वागत व आरोग्य शिबिर अशी दुहेरी जबाबदारी सर्वांनी योग्य रीतीने बजावली. म्हणूनच या निमित्ताने या महाआरोग्य शिबिरासाठी हातभार लावणारे सर्व दानशूर दाते, डॉक्टर, त्यांचे सहकारी कार्यकर्ते, स्वयंसेवक व सहभागी संस्थांचे माननीय गिरीश महाजन, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्य यांनी मनस्वी आभार मानले.
थोडक्यात करायला सांगितलं आहे मला. या शिबिरामध्ये माझी विनंती आहे की आपण प्रत्येक विभाग केलेला आहे, प्रत्येकाची तपासणी होणार आहे. हे जितके डॉक्टर आलेले आहेत, जितकी मोठी माणसं आहेत, ती सर्व मोठी माणसं आपल्या सर्वांच्या तपासण्या केल्याशिवाय जाणार नाहीयेत. त्या शस्त्रक्रिया, स्त्रीरोगाच्या शस्त्रक्रिया, कॅन्सरच्या शस्त्रक्रिया आणि सगळ्या प्रकारच्या स्कोपी असं कुठलाही आजार राहणार नाही, कॅन्सरच्या, दाताच्या, कान नाक घशाच्या कुठलाही असा आजार राहणार नाही की जिची तपासणी इथं होणार नाही. तर आपण सर्व प्रकारच्या तपासणी इथं करणार आहोत आणि त्यामधला आपण शेवटचा तज्ज्ञ म्हणतो, प्रत्येक विभागाचा शेवटचा तज्ज्ञ इथे हे सगळे तज्ज्ञ मंडळी आलेले आहेत. तर या तज्ज्ञ मंडळीचं मी बाहूंच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.